राज्यातील सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनासारख्या विविध योजना राबवून सरकारचा पैसा लोकांना दिला. त्या अशा अनेक योजनांमुळे राज्यात एकंदर कौल सत्ताधाऱ्यांना मिळाला असून लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार आमदार धीरज देशमुख यांचा पराभव झालेला नाही, तर केवळ आपणच कुठेतरी कमी पडलो असं सांगून आपल्या उमेदवाराला 1,05,000 मतदान मिळालेलं असून मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मेहनतीनं कार्य केलं आहे. त्यामुळे आपण नाउमेद न होता आगामी काळात काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना कार्य करावे असे सांगून सत्ता असो वा नसो मात्र आम्ही लातूरकरांच्या सेवेसाठी बाभुळगाव व आशियानाचे दारे खुले आहेत असा विश्वास राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी बोलताना व्यक्त केला. ते बुधवारी आशियाना निवासस्थानी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील मातंग समाजातील प्रमुख पदाधिकारी असलेल्या शिष्टमंडळानं माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीत केलेल्या कार्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी ते बोलत होते. लोकनेते विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना सत्ताधारी पक्षाचे लोक विरोधी पक्षात असताना सर्वांचे काम करावयाची ही आठवण आजही मंत्रालयात टिकून आहे. त्यामुळे जनतेच्या सेवेसाठी मंत्रालयात कोणाचीही सत्ता असली तरीही लातूरच्या देशमुखांचे पत्र आणि एक फोन गेला तर लोकांची कामे होतात. त्यामुळं सत्ता नाही कामे होणार नाही असं समजू नका. तसेच आपल्या उमेदवाराला मतदारांनी 1,05,000 लोकांनी मतदान केलं, त्यांच्यासाठी व सर्वांसाठी आगामी काळात सर्वांचे काम करू असा विश्वास माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी व्यक्त केला आहे. यावेळी मारुती महाराज साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष Ganpatrao Bajulge, vice chairman Sachin Patil, Congress media सेलचे जिल्हाध्यक्ष हरिराम कुलकर्णी, मारुती महाराज साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष उदयसिंग देशमुख, माजी सभापती बबनराव देशमुख, रामदास पवार, प्राध्यापक गोविंद घार, विविध संस्थांचे पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार आमदार धीरज देशमुख यांच्या थोडक्या मतांनी अनपेक्षित पराभव झाल्यानं गेली 2 दिवस आशियाना बंगल्यावर माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्याकडे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, सामान्य माणूस, मतदार धीरज देशमुख यांचा पराभव झाल्यानं कार्यकर्ते, पदाधिकारी यांना अश्रू अनावर झालेले दिसत होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.